नमस्कार, आज आपण GIबद्दल माहिती घेऊया. प्रत्येक पदार्थाचा GI म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स हा वेगवेगळा असतो. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? तो जो पदार्थ आपण आपल्या शरीरामध्ये इंटेक करतो, खातो, घेतो, तर त्या पदार्थाची साखर बनते. ते बनण्याचं रेट म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स. मग तुमच्या आहारामध्ये लो GI food असेल, उदाहरणार्थ तुम्हाला टाईप 1 डायबिटीस असेल, टाईप 2 डायबिटीस असेल आणि हा डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला लो GI फूडची आवश्यकता आहे, म्हणजे ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, कारण साखर त्याने स्लो बनते. मग तुम्हाला जर तुमचं शुगर लेव्हल, डायबिटीस कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही लो GI food घेतलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा फायदा असा होणार आहे की लो GI food घेतल्यामुळे तुमचं वजन पण कमी होणार आहे आणि डायबिटीस पण तुमचा कंट्रोलमध्ये राहणार आहे. तर तुम्ही त्यासाठी आपला डाएट प्लॅन बदलू शकता आणि आयुष्यभर निरोगी राहू शकता. तुम्हाला लो GIबद्दल माहिती घ्यायची असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लो GIची माहिती घेऊया. Thank you.